मिरजेत राजकोट सारखी नुरा कुस्ती करण्याचा प्रयत्न नको, शकील बावा पिरजादे यांचा घटस्थापने दिवशीच मोठा निर्णय. ज्या नेत्यांच्या जीवावर मोठे झाले त्यांचे ते होऊ शकले नाहीत तर जनतेचे काय होणार? महाविकास आघाडीची उमेदवारी मोहन वनखंडे यांना दिली तर राजकोट सारखी नुरा कुस्ती होण्याचा धोका आहे. वनखंडेंना महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली तर मात्र मिरजेत मुस्लिम आणि दलित समाजाकडून सौ जैनब शकील पिरजादे यांना निवडणुकीत उभं केलं जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते शकील बाबा पिरजादे यांनी दिलाय. मिरजमध्ये पिरजादे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते.
मोहन वनखंडे यांनी 15 वर्षात फक्त PH काम केले. त्यांनी कोट्यावधी रुपयांची संपत्ती मिळवली. सर्वसामान्य समाजासाठी कोणतंही काम त्यांनी केलं नाही. उलट गेली अनेक वर्ष आम्ही सामाजिक कार्य करत आहे, असं सांगून पिरजादे पुढे म्हणाले, दलित आणि मुस्लिम समाजाचा फक्त मत मिळवण्यासाठी उपयोग केला जाऊ नये. महाविकास आघाडीनं या मतदारसंघात कधी बौद्ध समाजाला उमेदवारी दिली नाही. त्यामुळे या ठिकाणी विजयी व्हायचं असेल तर मुस्लिम आणि बौद्ध कॉम्बिनेशन असलेले उमेदवार सौ जैनब शकील पिरजादे यांना महाविकास आघाडीनं उमेदवारी द्यावी. जर तसं झालं नाही तर कोणत्याही परिस्थितीत जैनब शकील पिरजादे हे निवडणूक लढवणार आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. यावेळी सौ जैनब शकील पिरजादे, शकीरा जमादार, मोहम्मद हनीफ तहसीलदार, मेहबूब अली गौस मनेर, युसुफ समद चाबुकस्वार, दिलीप भाऊ नाईक, मौला कुर्णे, इक्बाल बागवान, निहाल पिरजादे, मैनुद्दीन पिरजादे आणि अन्सार कच्छी उपस्थित होते.
मिरज विधानसभा 281 मतदारसंघात मी माझे मिसेस जैनब शकील पिरजादे उर्फ सरिता इंगडे यांना मी महाआघाडीकडनं तिकीट मागत आहे. त्या अधिकृत मी राष्ट्रवादी शिवसेनाकडनं मी मागणी केलेली आहे की आम्हाला दलित मुस्लिम चेहरा म्हणून आम्हाला तिकीट द्यावं आणि आम्ही या मिरज विधानसभामध्ये जे समाजासाठी जे समस्या आहेत ते संपूर्ण सोडवण्यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहे. तर अजूनपर्यंत गेल्या 70 वर्षापासून एकही महिलांना मिरजमध्ये स्थान मिळालेलं नाही. तर या टायमाला त्यांनी मिरज मतदारसंघात एक महिलांना चान्स द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि जे विधानसभाला महाआघाडीमध्ये जे आज नवीन पॅटर्न चालू झालेला आहे की आम्ही एक PA ला कुठेतरी एका आमदारकीचे तिकीट देणार, ते गेल्या 15 वर्षापासून ते PSच काम केलेलं आहे आणि चहा नाश्ता आणण्याचं काम केलेलं आहे, ते माणसाला तुम्ही तिकीट देत असेल तर हे त्यांनी लोकांची समस्या समजून घेणार का ते माणूस? त्यांनी 15 वर्षापासून कधी लोकांसाठी कधी आंदोलन केलं काय, ते नाहीतर कोणते गोरगरिबांसाठी कधी काय काम केलेलं आहे का, तिथे काय रिपोर्ट आहे काय, तुम्ही कुठलं आंदोलन केलं, तुमच्याकडे काय ते खाका आहे की बाबा असं यांनी वनखंडेने हे नियोजन घेतलंय, वनखंडेने ते नियोजन घेतलं आणि लोकांची समस्या मांडण्यासाठी रस्त्यावर उतरलं, एखाद्या उपोषणाला बसलंय. तर महाआघाडीने विचार करावं की तिकीट देताना कोणाला तिकीट द्यावं, एक सर्वसामान्यांना तिकीट द्यावं. असं नाही की तुम्ही जसं लोकसभेला जे प्रयत्न झाला तसंच तुम्ही आता जबरदस्तीने ते तिकीट दिले तर जनता त्यांना दाखवेल की कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही मतदान करायचं. लोकसभेला जसं चंद्रहारला तिकीट देऊन लोकांनी जे विरोध केला असंच विरोध हे विधानसभाला जे असं तुम्ही कोणाला जर तिकीट उचलून दिला तर आम्ही त्या टायमाला लढवलं तर लोक आमच्या पाठीशी राहील की गेल्या 20 वर्षापासून आम्ही सतत समाजासाठी आणि लोकांसाठी काम करत आहे. तर ह्या माध्यमातून आज जे मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे की तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या माध्यमातून महाआघाडीपर्यंत पोहोचावं हे की मिरज विधानसभामध्ये एक मुस्लिम दलित चेहरा म्हणून चान्स द्यावा. लोकसभेला पण महाआघाडीनं मुस्लिम समाजाला एकही तिकीट दिलं नाही, त्या तरी पण मुस्लिम समाजाने दलित समाजानं इंडिया आघाडीला मतदान केलेलं आहे. तर महाराष्ट्रामध्ये आणि सांगली जिल्ह्यामध्ये 8 मतदारसंघातून एक मुस्लिम दलित चेहरा तुम्ही द्यावा अशी आमची मागणी आहे आणि आमच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे एवढंच माझे दोन शब्द सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाविकास आघाडीने जर त्याच उमेदवाराला उमेदवारी दिली तर तुमची भूमिका काय असणार?
महाविकास आघाडी त्याच उमेदवार दिले तर जनता ठरेल की कोणाला मतदान करायचं. आम्ही त्या टायमाला ते आम्ही सक्षमपणे उभारणार त्या टायमाला.
कोणत्या पद्धतीने निवडणूक लढ?
हा निवडणूक लढवणार या टायमाला, कुठल्या परिस्थितीत निवडणूक लढवणार. जैनब शकील पिरजादे, शकील पिरजादे उर्फ सरिता इंगडे.
शकील भाई, तुम्ही आता महाविकास आघाडीतून म्हणजे कुठल्या पक्षातून मागणार?
मी राष्ट्रवादीकडनं मागणी केली आणि शिवसेनेकडनं मागणी केली.
काल मातोश्रीवर शिवसेनेच्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी बैठक झाली, त्यात काय निर्णय झाला?
गेले ते गेले गेले. आमची फाईल चर्चा आमच्याकडे चर्चा करून माझी फाईल घेऊन पण गेली तिथे साहेबांना.
उमेदवाराची चर्चा आहे.
हा
संजय उईके यांच्या संभाव्य उमेदवाराची चर्चा आणि कामाला लागा असा आदेश आलेला आहे.
ते विटेला मागलाय, मी आपण मिरजेसाठी मागवलंय. तिने विटा आम्हाला पण आदेश विधानसभा मिरजचा विभूती बसत नाही एसटीमध्ये, विभूती एसटी मध्ये कुठे बसतात त्यांनी हा ते सांगायला नाही, ते मिरजेसाठी सांगितलं नाही. अहो मुश्किल तरी बोला. आमचं पण शिवसेनाकडनं भास्कर जाधवकडनं आणि बालगोंडा पाटील बरोबर सोबत आमचं बोलणं झालंय.
सरळ मोबाईल.
जैनब शकील पिरजादे, जैनब हा शकील पिरजादे उर्फ सरिता इंगडे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.